किती वेळ लागणार आहे ते सरपंचाला यायला?
कशाला? मला माहिती आहे का किती वेळ लागणार आहे?
मग कशाला बोलवलं मग एवढा लवकर?
सरपंचाला फोन कोणी करेल?
कोणी करेल म्हणजे?
तू करेल की मी करेल? खरं सांग.
हा मी करेल. मग
आणि तू करेल, तू मला विचारते उरफाट्यासारखं. तू का ठिकाणी ऐकतो तुम्हाला म्हणजे तुला मी कशाला फोन लावू?
त्याला किती वेळ लागणार? त्याला फोन लावा.
मला गरज आहे का?
मग कोणाला गरज?
तुला गरज आहे
मला गरज पडली का जास्त?
मग?
तुम्हीच बघा ते.
अरे वा रे वा, चोरी तर चोरी वरून शिरदोरी.
वा रे बा का.
सरपंचाला फोन तू करते आणि आला का नाही मी त्याला विचारू का?
हा बोला तुम्ही मग. हा मग विचारून घ्या ना फोन करून, तुमच्याकडे पण नंबर आहे ना त्यांचा,
हा झक मार ना, जाय ना पाय पाय जाय त्याच्या घरी आणि बोलू ना त्याला.
तुम्ही जा ना.
हा तुला सोन्यासारखा नवरा नको आहे ना?
नाही पाहिजे ना, पाहिजेच नाही ना मग.
हा हा का पाहिजेच नाही म्हणते खुशाल वर तोंड घेऊन.
हा मग काय ते बोलून द्या त्यांना, मी विचारू का?
हा काय कमी आहे का माझ्यामध्ये?
मला नाही माहिती ते, मला नाही माहिती.
हा
हे भांडणं, हे असे भांडणं करता ना तुम्ही, तेच नाही आवडत.
मला हे असे भांडणं मग भांडण्यासारखं तर वागती ना तू.
हा मी काय वागली
हा सरपंच आला का? तो आला पाय.
हो काय झालं काय तुमचं?
नमस्कार.
नमस्कार. काय लय ताप काय काय झालं?
विचारा तिलाच.
विचारा त्यांना.
ते आता ते ते म्हणतात त्याला विचार, तो म्हणते त्याला विचार. चाललंय काय तुमचं नेमकं?
तुम्ही ते मिटून देताय का नाही पटकन कागद द्या बरं.
आता तुम्ही बोलावले मला, पण आता तुमचा वाद का आवरून मला सांगा ना.
मला सांगा सरपंच, फोन तिना केला का मी केला?
हा तिनं करेल मला. हा बोला.
मग ज्याचं पोट दुखत तो काय करतो? वा वा मागतो.
हा बरं काय झालं तुम्हाला सांगा, सांग बरं.
दुखत तिचं.
मला राहायचंच नाहीये. हा एवढ्या दिवसापासून मी माझ्या आईकडे राहते ना, मला त्यांच्याकडे राहायचं नाहीये.
हा मी घ्यायला आले तुला मग का तुम्ही इकडेच राहिलाय का?
मला नाही नाही मला त्यांच्याकडे मला राहायचं इथं नाही आहे. आमचं घर घे, तुम्हाला माहित नाही का?
अरे पण तू मग तिकडे वाटत ती घ्यायला नाही आले, मग आता प्रश्न काय?
त्यांनी फोन केला होता, तुला काय करायचं? मग मी त्यांना फोन केला होता, म्हटलं काय करायचं, सरपंचाला बोलून घेऊन म्हटलं मिटून टाकू, काय करायचं.
मग तुम्हाला डायरेक्ट असं सडी तोड मोठ्या का फारकत लागते तुला?
हा हो हा पारखत नाही म्हणजे ते तुमच्याकडे तो जो कागद आहे ना तो देऊन टाका फक्त, कोर्टाकडून आलेला तो.
पाहिली का किती ताईट बात करू राहिली?
बरं मी काय म्हणतो, काय तुमचं नेमकं होतंय काय नेमकं मला सांगा.
हा तिला तिलाच विचारा. अहो सांगा माझ्यामध्ये काही कमी आहे का? हा हा
नाही ना, आज एवढं जण दुप्पट माणूस आहे, काय का तुला आवडत नाही का तो?
त्यांचे भांडणं एवढे राहता, पाहिलीचे पन्नास लपडे राहता त्यांच्यावर, काय त्याच्यात काय उपयोग आहे नांदून?
हा का हो पाहुणे तुम्ही असं काय बरं करताय?
अहो सरपंच जेव्हा म्हणला तवा आता आहे ना ती मला आहे का नाही
त्यांना फक्त मित्र कंपनी पाहिजे, त्याच्यानंतर मित्र कंपनी बरोबर एन्जॉय पाहिजे, घरात संसारात लक्ष नाहीये, विषय सोडला ना मग कशाला पाहिजे?
का हो आता एवढी धनदपट बायको आहे, काय मित्र मैत्रिणी करू राहिले तुम्ही?
मग
तिला आहे ना ते म्हणताना आता खाता काय पुढचं बोलत नाही मी.
हा
खाता अशी एक म्हण पाडेल ना, खाता हा
हा
हा काय बोलायला नका लावू, जाऊ द्या.
खाता खाता असं झालं तिला.
हा
हा हा
अहो तुम्ही जेवढे बाहेर लक्ष घालशाल ना तर तुमच्या परपंच नुकसान होईल. जे बाहेरच्या बाहेर राहते ना या फक्त लालूच जात्या.
हा
एक जरा ठेवा, महिना दोन महिने चार महिने तुमच्या बोंडावर लात मारत्या, एक जरा वापर करून घेत्या. हा एवढं स्वप्न समजू नका.
सरपंच ते नका सांगू, पण मी आहे ना बरं का दर हात.
हा ये मला चांगला अनुभव आहे.
हा का?
मी पन्नास वय झालं, फुकट नाही झालं. मी तुमच्या वेळी चार पानकाळ्यानं वडील आहे.
अहो त्यांना फक्त गाडी, मित्र आणि बस दारू वगैरे पाहिजे, बाकी एन्जॉय पाहिजे त्यांना, फक्त एन्जॉय पाहिजे
हा आणि गावचा सरपंच झाला, फुकट नाही झालो.
अहो मी जरी पितो
बरोबर.
तुम्ही बाहेर जर रात सोडा होत्या बायचा. अहो सोन्यासारखी बायको आहे ना एवढी तरी.
बायांचं नाही म्हणत मी, मी तुम्हाला बायांचं म्हणतच नाहीये, ते बायांचं नांदन ते नाही म्हणत मी तुम्हाला.
सांगता हो तुम्हाला, ऐका तू ऐक दे शांती, तू ऐक ना, मिटवायला आलो ना मी.
मी बायांचं नावच नाही म्हणत, तुम्हाला बायांचं नाही म्हणत
हे? बाहेर मित्र मग काय एकच आला ना
नाही ना, नाही ना बाबूराव, तुम्ही असं आहे ना करू ना.
तुम्हाला हळू बोलत जा थोडं.
म्हणजे
ती स्वतःहून म्हणते ना, बाहेरचं काही नाही, फक्त ती काय म्हणती
मित्र कंपनी नाही पाहिजे
तेव्हा घरी काल आता तुम्ही जाऊ तुमचे मित्र काल हिच्या काय उडायला आता तुम्ही काल आत्या काल आत्या काल तुम्ही सांगा तिला ते सर नाही होत.
आणि दर दर हात तुम तुमचं डोकं फिरलं का?
हा हा?
ए या बाय, ये ना एवढं एवढं आहे आपलं, पण आणखी भडका मारू आले सरपंच भडका रॉकेट.
पाहिलं का आता?
मला फक्त आहे ना त्यांच्याकडून कागद काढून दिला मला
हा करतो का काय होत नाही तिचं. थांब
कोणता कागद, कोणता कागद म्हणून मला काय समजा
तुम्ही का
जो वकिलाने लिहून दिला होता ना, हा तो
तो
कुठे आहे तो?
कागद पाहिजे मला.
कुठे आहे कागद?
काय
सरपंचाने गेला घेतला होता ना तो वकिलाच्या हातातून,
माग
काय होतं त्या कागद? यायला मी तर तो विसरून गेलो, तो कागद काय लिहिले ते बी
हा मग तेच कागद पाहिजे मला.
तुम्ही पेटू दिला ना, फाडून टाकला ना तेव्हा पाय
ते बी विसरून काय होतं ते.
तुमच्याकडे जमा आहे तो तो त्या कागद आम्हाला, बाकी नाही माहिती.
मा काय आणि तुमचे म्हणजे तुम्ही वकिला का मिटवलं माग काल कागद येऊ म्हणजे भांडण
हा
अहो तुम्ही होते नाही वकिलाकडे नव्हते तुम्ही, कोर्टात नव्हते तुम्ही.
तुमचे. अरे काय बोलती बाई, पण तू कडवाय का पडेल काय चाहते काय?
नाही नाही असेल ना, खोटं नाही बोलणार ती, तो कागद तुमच्याकडेच आहे.
मला तो कागद पाहिजे,
बरं काय नेमकं करायचं काय तुम्हाला त्या कागद सांगा काय करायचं?
त्याच्यात सहमती पत्र येतो, सहमती पत्र पाहिजे मला ते.
मग तुम्हाला आता मिटवायचं कसं मिटवायचं तुम्हाला?
ए शांता, काय लिहिले मी खरंच विसरून गेलो.
सोबत बोलूच नका.
हम्म.
त्या सहमती पत्र द्या, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे आमचं आलं
हम्म.
हा?
का बा त्या माझ्याकडे येणार नाही, मी त्यांच्याकडे जाणार नाही, आमच्या दोघांचा काही संबंध नाही आता, एवढंच ठेवलेलं तो कागद पाहिजे मला.
हम्म. म्हणजे तुला तटकतोड करायचीच आहे बुवा असं तो बोलण्यावरून वाटू राहिलं.
हो म्हणजे तो कागद तुमच्याकडे आहे का, त्यांनी दिलेला आहे का?
तुमच्या लग्नाला किती दिवस झाले? काय ए
माझ्याकडे नाही दिला.
मग असं सांगता तुम्ही.
हम्म. हम्म.
पाहुणे तुमच्या लग्नाला किती दिवस झाले?
आमच्या लग्नाला चार पन्नास पन्नास वर्ष होत आले आता.
पन्नास?
हा
मग आता या वयात कुठे मिठीत असते का सांगा बरं?
तिला तेच म्हणलो, एवढं आता थोड्यासाठी गौरी काय म्हणतात त्या मस
हा मग पाहिजे.
मस्तच गावऱ्या.
मसनात गौऱ्या न्यायल्या.
हा याचे पिकू गळाला रे बारा.
हा
हा
सांगा आता हिला कोणी नवरा भेटेल का? हिला भेटेल का?
मला करायची गरज पण नाही, मला करायची गरज
हा मग दडा
मग तू तस तू तशी राहशील का?
पण नाही. मी कशी पण मी कशी पण राहील,
राहशील का शांती? तू बाल बाल गॅरंटी तू तशी नाही राहणार बिगर नवऱ्याची.
सरपंच सुद्धा सांगतील ना.
मला नका सांगू तुम्ही ते बडबड बंद करा तुम्ही ते.
हा हा ये बिचार तरी दिवस काढेल का सांगवायला
हा मी बघल माझं काय करायचं,
तेव्हा.
अहो दडपल्या चडपल्या थोड्यासाठी कशाला निष्कारण चव घालते समाजामध्ये.
बरे बघा आता आता माल तुम्ही ऐकता का दोघे पण?
हा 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 हा
आता बघा पाहुणे तुम्ही ड्युटी सर्व्हिसला आहे ना, मग सर्व्हिसला जायचं डबा बांधून घ्यायचा हिच्याकडून.
काय गरज नाही
तू सकाळी लवकर त्याचं
त्या पाय नाहीच म्हणते.
मला, राहायचंच नाही इथं. मला तो कागद द्या आणि जाऊ द्या, बस झालं तुमचं पण.
हो तुम्हाला मी परवा जा बिंदास बायको करा तुम्ही आता पाहतो हिच्याकडे तुम्ही.
ऐकलं काय?
हा मी गावचा सरपंच आहे.
बिंदास करा ना मग,
हा
हा
कोणाच्या तोंडाला पाणी येतंय.
त्या बाईला आहे ना, ती बाई ना जास्त झाडाचं शेंड्यावर चढली. तिला जर कोणाचं ऐकायचं नाही, सरपंचाचं ऐकायचं नाही, नातेवाईकाचं ऐकायचं नाही. हा
मला सांग, मोठ्या पाण्याने सरपंचाला फोन केला ना, आता ते शब्द त्यांचे
हा?
मग त्यांना फक्त कागद मागायला बोलवलं तो,
का न्याय निवाडायला बोलवलेले
नाही निवाडायचा काही संबंध नाही राहिलेला आहे.
सांगा आता हे.
नाही?
हा
मग आता ही बाजू कोणाकडे मांडणार आहे तू?
मी कुठं पण मांडाल तो कागद घेऊन.
हा का?
हो
भाऊ तू आता विसरून जाय बायको.
म्हणजे तुला नांदायचं नाही बा?
नाही अजिबात नाही,
हा असं
काय बोलूच नका काहीच मध्ये, नाही अजिबात नाही बोलायचं.
नाही का?
बरं आता तू मला एकच सांगता, हा काय त्रास देतो आम्हाला एवढं सांग.
तुम्हाला काय करायचं त्याच्याशी, मला फक्त तो कागद द्या आणि जाऊ द्या.
हा रात्री हा रात्री तू मला नाही तो सांग, मी सगळं देतो तुला काय तू घेतो, मी आहे तो बाजू.
तुम्ही कागद आणलाय का?
पण हा नेमका तुला रात्री त्रास देतो का देत नाही मला सांग.
रात्रीचा विषय नाही, दिवसाचा विषय नाही, मला फक्त माझा कागद द्या आणि मला जाऊ द्या.
मग तू याला कंटाळली का मला एवढं सांग.
मला पाहिजेच नाही ते.
सरपंच मी थोडासा बाजूला जाऊ का?
हं?
काय तिची समस्या आहे ना मोकळ्या मनाने विचारा, ती लाजत असेल.
बरं हा तुमच्या देखत मला थोडीशी मला विचारू तुला समस्या विचारू दे थोडं साईड.
मा हा
काय लाजायची काही गरज नाही मला तुमच्या समोर.
हा?
काय नवरा बायको तुम्ही काय लाजत का म्हणे?
मग तो नवरा मग तू एवढं मोकळ्या मनाने विचारायला सांग ना.
सांग मला सांग काही कमी पडेल
आज लोक
मला राहायचं नाही बस,
बरं का काय करीत नाही का?
राहायचं नाही करायचं नाही विषय, मला फक्त राहायचं नाही एवढाच विषय.
काही कमी जास्त पडते का?
ती नाही ना एकच तुन तुला लावून धरलं, राहायचं नाही राहायचं नाही राहायचं नाही.
हा बस बस.
अरे काय राहायचं नाही ते सांग ना येडपट. हा काय कमी आहे म्हणजे मित्र कंपनी सोडून देऊ मी?
तुम्ही मित्र कंपनी सोडा ना पहिले, मग वीस वर्षापासून तेच चालू आहे तुमचं वालं.
पहा ऐका, मित्र कंपनी सोडा म्हणजे सरपंच साहेब तुम्ही सुद्धा आले त्याच्यामध्ये.
मग
बरं काय
सुरुवातीला कसे राहत होते, तीस वर्ष कसे काढले पुढं, पहिले तीस वर्ष कसे काढले, वीस वर्षात का कुत्रं चावलं काय तुम्हाला आळकाईल?
हा हा पाय पाहिलं का आता किती मोठी आट आहे, मला करमाल का मित्र आहे वाचून?
का हो? का का हो?
हा मग तिकडेच राहते मित्रांच्याच घरी जा, तिकडेच पहा,
हा
मी काय होतो ऐका
त्यांच्याच घरी राहा,
त्या पाय
बरं तुम्ही दोघं ऐका. बरं तुम्ही कंपनी जाता, तुम्ही कंपनीत कामाला आहे ना?
मला त्याच्याशी काही घेणं नाही.
हा पंचवीस हजार रुपये.
हा पेमेंट किती तुम्हाला? पेमेंट कोणाला देता तुम्ही?
अहो मी सगळा हिशोब दाखवतो तिला. अहो बाबूराव दर हप्त्याला आम्ही हॉटेलमध्ये जेवायला जातो, तिला मटण वगैरे खाऊ घालतो. मी जरी पेत असेल मित्रांसंग जात असेल, विचारा ना तिला, विचारा.
का का पेमेंट देतो तो ताब्यात
ते खायचं आणि प्यायचं सोडा, मला फक्त राहायचं नाही, मला एवढंच म्हणणं.
त्या पाय आणि मित्र सोडा म्हणती, म्हणजे मित्र सोडून द्यायचे आणि हिच्या हाताखाली आहे ना धुणे भांडे करीत बैस अशा जातीची, मला ते काम सांगायला यायची नाही.
हा
ये
हा
आता केलं तर दोघांचा संसार आहे त्याच्यात, एवढं काय
ऐका, अंतरीचे धावे स्वभाव बाहेर काय म्हणती?
त्याच्यात मग
बरोबर पाय पडत रे बाईच्या.
हा दोघांचा संसार आहे म्हणती.
पडले बी तर काही फरक पडत नाही.
ऐका,
तुला मला एक सांगू का, महादेवाने सुद्धा पार्वतीच्या पाया पडले होते, कृष्णाने सुद्धा राधाच्या पाया पडले होते, मग काय एवढं झालं त्याच्यात?
अय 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 देवाला मोठले देवायचे नाव घेऊन त्यांना हे करू नको करू.
हा तुम्ही बघा, तुम्ही बघा पहिले, मी आहे, मी चांगलीच आहे, मी चांगलीच आहे, मी चांगलीच आहे.
हा पाय पाय कशी पार्वती, पार्वती अशी फारकत मागत होती का? हा
तुम्हाला अचानक कुत्रं चावलं मी थोडी सांगणार आहे.
म्हातारपणी म्हणती कागद दे मला राहायचंच नाही राहायचं नाही म्हणती.
मग राय मग बरोबर आहे ना.
हा सांगा तुम्ही सरपंच आता.
मग
काय तर तुम्ही तर धोकाच आउट केलं मावाला.
हा
काय मला बोलून द्याय ना तुम्ही दोघं.
तुम्ही आणलंय कागद तो
हा
त्या
संमती पत्र आणलंय का ते?
मग वकिलाका जमा करून देईल
वकिलाला फोन लावू द्या.
ते गाले वकील नाही का?
हा मग फोन नंबर द्या मला त्यांच्यावर.
गाले वकिलाका जमा करेल.
हा वकील रिकामच आहे तो आले फोन
हा नंबर द्या मला.
काय
उचलायला.
तुम्हाला कोणी बोलताय का मधी? नाही ना?
अरे भाऊ यायचे पोरं वकील बरोबर उचली त्या.
हा हा का
हा सोपं नको समजू, त्याला येस लागत त्या केशी कोणाच्या त्या बायाच्या ते जास्त.
हा मी बघून घेऊ आमचं.
हा
सरपंच तुम्ही आहे ना तुमच्या शब्दाला मी मान देतो. तुम्ही आहे ना काय
लाव लाव वकील पण घे घे नंबर घे घे शहाण्णव बहात्तर एकसष्ट बासष्ट सटासष्ट अडुसष्ट
द्या नंबर द्या. हम्म. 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 सात आठ हजार काय?
ए सत्याहत्तर अडुसष्ट लाव
हा
आपल्या भांडणामुळे बोब बोबडी वळू राहिली त्यांची बोबडी.
गाले वकील लाव. बरोबर आहे बाय डोकावट झालं हो. काय करायचं त्याला?
हॅलो,
त्या
उचललं नाही काय?
हा तो बाहेर असेल कोणाका तरी नाही उचलणार कारण गाले वकील आहे ना याच केशी घेतो राहतोय.
बाबूराव तुम्ही जा ना. हा हा का
शांत बसा दोन मिनिटं. हॅलो, मला आवाज पण येत नाही. हॅलो,
या ना इथं बोलून घे नाही तर.
ते काय आपले नोकर नाही.
हा फी देऊन टाकली मी त्यांना, घ्या ना इथं बोलून.
येते येते बघ.
लावा तुम्ही फोन, फोन नाही उचलत आहे माझं.
त्याची चार चाकी गाडी, चार चाकी गाडी, त्याचं भाडं थोडं देशील का?
हा
मी फोन लावतो लगेच.
देईल ना, देईल ना.
हा लावू का?
हा लावा फोन.
हा मी बोलितो.
ये ना बाबूराव, भांडी मोठ तुकडा झाला ना.
गाडी वकिलाची मोठी गाडी बरं का, भाडं द्यावं लागेल चार चाकी.
हा गडी गडी कच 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 नको ते घरामध्ये.
हा एवढं लगेच लावतो कॉल, त्याला काय लागत माणूस मध्ये चला जाऊ दे बघ.
हा लाव, ते पाचशे रुपये देतील म्हणा तुम्हाला.
दोन मिनिटं बोलला का म्हणजे? हा हॅलो गाली वकील आहे का? हा बाबराव बोलते. तुमच्याशी काम होतं काय? कोर्टात आहे का तुम्ही आता? अं, चेंबरला आहे काय? बरं या ना इकडं मळ्यामध्ये. ते नाही का आपण तुमच्या नोटरी बनवलीच बा, तर ती फाईल घ्यायची होती आणि हे दोघं नवरा बायको आहे ना, त्यांचं मिटवायचं होतं आपल्याला. हा तुमचं पाय गाडीचं पार डिझेल पाणी देऊन टाकू, भाडं देऊन टाकू, पाचशे रुपये देऊन टाकू या. हा ते तयार द्यायला बाई देईल आणि तो माणूसही देईल. हा या बरं एकदाचे काम येऊ तिकडे. ब वेळ नाही तुम्हाला? बरं बरं चला आम्हीच येतो तिकडे चला. हा हा चालेल. ए त्यांना कोर्टात तारीख चालू आहे, तर ते मग तुम्ही डायरेक्ट
जा हिला घेऊन जा. मा माझी जी भूमिका आहे ना, जाता येतं ना, झक मारा तुम्ही, जा सरपंचाला घेऊन जा, मला काम आहे, जा जा तुम्ही दोघं जण जा.
मला जाता येतं, मला जाता येतं. हा हो, नीट बोलत जा थोडस.
बा तिला सहाय्य करावं लागतील तवाल्या त्याला काय बरं का बरं
सहीच्या टायमाला मला बोलून घ्या, अजिबात नाही. म्हणजे सर सरपंचा देखता अपमान, पुन्हा वकिला देखता कोर्टात अपमान करून घेऊ का?
जा तुम्ही.
मी प्रतिष्ठित माणूस आहे.
हो माहिती माहिती किती मित्र.
हा आणि या तीन पाठ बायको देखत पुन्हा अपमान करून घेऊ का?
आईला तू प्रतिष्ठित झाला गाडचा,
हा मी तीन पट आहे, तुम्ही
मग
बायकोने तुझी चौघाला तुझी कोणती राहिली आता?
पण दोन पट आहे,
हा म्हणून म्हणूनच घालाय नको.
काय राहिली तवाली? हा
तुम्ही तीन पटच आहे,
हे दोस्त यांच्या देखत ठीक आहे, काही बोलली तू मला तर, पण वकील साहेबा देखत अजिबात नाही.
तुम्ही पण तीन पटच आहे. काय बोलायचं नाही माझ्यासोबत,
वकिला साहेब नाही ना.
बरं शांत चल आता आपण जाऊन येऊ, चल गाले वकिला का जाऊन येऊ.
जाऊ का मी? मी जातो, तुम्ही तुम्ही झक मारा, जा जा.
हा गाले वकिला का जाऊन येऊ, सयाला याला बोलून घेऊ.
हा आणि सहीच्या टायमाला मला फोन करा, जा झक मारा तिकडे, जा जा व्यवस्थित जा.
हा चल शांत चल.
नीट बोलत जा.
हा जा.
जाणारच आहे. पाहिलं ना कसं आहे, पाहिलं ना कसं आहे, पाहिलं ना?
तुला तुला काय काय तुला तरी निर्णय घेतला का?
हा मग निर्णय घेतला म्हणजे काय करणार तिथं?
काय नेमकं काय होतं काय
काय झालं म्हणजे?
काय यार?
अहो त्यांनी दारू प्यायची, मित्रांबरोबर फिरायचं, जुगार खेळायची, घरात रुपया पैसे कमवून द्यायचे नाही आणि वरून सांगायचं मी असं मी तसं आहे. मग त्याच्या पैसे नकोच ना.
हा मग तर मजा आजा मजा आजा करीत असेल आपली फिरायला तसं कुठं मग एक करते का मग मी काय ऐक ना,
काय उपयोग आहे? काय?
एवढं वकिला का जायचं तर एक मग तुला आता ऐक ना, अर्धा परत तुम्ही सांगतो तुला याला असंही सोडायचं नाही तुला.
हा तुमच्याकडे आहे का अर्ज? हा हा मग
हा आणि हा काय करणार नंतर एक करू ना आपण, माई बायको मरून जाईल ऐक, आपण दोघंच लग्न करून टाकू, मरून.
काय? हा बोल. तू पण निघ, चल तू पण निघ.
काय काय झालं?
मला लग्न करायचं नाही कोणासोबतच. काय मला लग्न कोणासोबतच करायचं नाही.
ए तुला राजाच्या राजवाडी सांभाळील, तुला काहीच काही पडणार नाही, काहीच काही पडणार नाही तुला सांगतो आता.
काही गरज नाही, काहीच गरज नाही, काहीच गरज नाही, काहीच गरज नाही.
काय सांगा तुला?
मला माहिती आहे कोणी रंगच ते राहता.
पैसाच पैसा.
जा, मला पण जाता येतं, जा तुम्ही वा.
हा का?
फक्त कोर्टात तेवढं बेटा संमती पत्र लिहिलेलं आहे ते फक्त त्या कोर्टात वकिलाकडून आणून देसाल घरापर्यंत, घरापर्यंत आणून देसाल, घरापर्यंत आणून देसाल तेवढं.
जेव्हा मी गाले वकिला फोन करू सांग, गाले वकिला मी परत फोन करू सांग. हा हा बाईला आवड आहे म्हणून.
यायला आता काय करावं, नवरा बायकोचं अवघड झालं बघ इथं. मला गुतवायला बसले इथं. नाही मला म्हणते तूच चाल बाबा सरपंच झाले वकिला काय. हां अर्ज म्हणते तो तुमच्याकडच आहे. बरं जातो मी गो- गाले वकिला सांगतो, तो अर्ज आहे ना तिकडे लंपास करून टाका, मरू द्या. कारण ती बाई लय वाढवाय, तो माणूस लय वाढवाय, कोणी याच्या फांद्यात पडत आपण जातील पाहते त्यांचे ते मिटवतील, नाही तर काही करतील. काय घेणं पडलं आपल्याला. चला आता आपण जाऊ आपल्या आपल्या घरी झोपा.